येत्या चार दिवसात राज्यातील विधानसभा निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आज शिवसेना ठाकरे गटाच्या स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा आज Kolhapur आत झाला. त्यामध्ये प्रामुख्यानं Kolhapur उत्तर मतदारसंघावर ठाकरे गटानं दावा सांगितलाय. त्याचबरोबर जिल्ह्यात तीन ते चार जागा ठाकरे गटाच्या वतीनं मिळाव्यात असा आग्रह पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या वतीनं धरला जाणार आहे. Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघावर प्रामुख्यानं शिवसेनेचं वर्चस्व राहिलंय. आतापर्यंत विधानसभेच्या आठपैकी पाच निवडणुका शिवसेनेनं जिंकल्या आहेत. अडीच वर्षापूर्वी शिवसेनेत फूट पडून ठाकरे गट आणि शिंदे गट असे दोन गट निर्माण झाले. त्यातील ठाकरे गटाच्या वतीनं आज शाहू स्मारक भवनमध्ये स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. त्यामध्ये Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघावर ठाकरे गटानं दावा सांगितलाय. काँग्रेस पक्षानं मनाचा मोठेपणा दाखवत हा मतदारसंघ शिवसेनेला सोडावा अशी मागणी जिल्हाप्रमुख संजय पवार आणि विजय देवणे यांनी मेळाव्यात केली. आतापर्यंत जिल्ह्यातील लोकसभा विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटानं काँग्रेस पक्षाला केलेल्या सहकार्याची आणि बेरजेच्या राजकारणाची माहिती शहर प्रमुख रविकिरण इंगोले यांनी दिली. या मतदारसंघाबरोबरच शाहूवाडी, राधानगरी, भुदरगड हे दोन मतदारसंघ सुद्धा ठाकरे गटाला मिळावेत अशी अपेक्षा प्रमुख वक्त्यांनी व्यक्त केली. त्यानंतर मेळाव्याच्या समारोप सत्रात लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला सहकार्य केल्याच्या बदल्यात Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघ ठाकरे गटाला मिळावा, काँग्रेसनं आघाडी धर्म पाळावा यासह अन्य ठराव मंजूर करण्यात आले. यावेळी सुनील मोदी, प्रतिज्ञा उत्तुरे, स्मिता सावंत, राजू यादव, माजी नगरसेवक चंद्रकांत साळोखे, विशाल देवकुळे यांच्यासह ठाकरे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.